नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये भाजणी न करता कोकणी पद्धतीने वडे करत आहोत. अचानक वडे खायची इच्छा झाली तर तुम्ही असे टम्म फुगणारे वडे अगदी सहज करू शकता. या साहित्याचा वापर केल्याने वडे दिसायलाच काय चवीलाही अप्रतिम लागतात. तीन चमचे चणा डाळ, दोन चमचे धणे, चमचाभर उडीद डाळ, बडीशेप, जिरं आणि मेथीचे दाणे. आता पॅन गरम करून घ्यायचा आणि सर्वात आधी या पॅनमध्ये चणा डाळ घालायची, कारण चणा डाळ गरम व्हायला थोडा जास्त वेळ लागतो. डाळ जसजशी गरम होते तसतसा तिचा सुगंध दरवळायला सुरुवात होते. डाळ बऱ्यापैकी गरम झाल्यावर आपण घेतलेलं सर्व साहित्य यामध्ये ॲड करायचं. आता घातलेलं सर्व साहित्य अगदी क्रिस्पी गरम करून घ्यायचं, करपवायचं नाही. डाळीप्रमाणेच आपण घेतलेलं सर्व साहित्य जसजसं गरम होतं तसतसा त्याचा सुगंध घरभर अगदी अप्रतिम दरवळतो. आपण घेतलेलं सर्व साहित्य गरम करून झाल्यावर गॅस बंद करायचा आणि सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून ते थंड करून घ्यायचं, कारण थंड झाल्यामुळेच ते आपल्याला अगदी व्यवस्थित पाहिजे तसं बारीक करून घेता येतं. आपण गरम करून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये अगदी मस्त बारीक करून झालं आहे. आता वड्यांचं पीठ मळण्यासाठी आपण परात घेतली आहे आणि त्याचबरोबर दोन वाट्या तांदळाचं पीठ घेत आहोत आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धा चमचा हळद. हळद ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही ती स्किपही करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं सर्व साहित्य. आता एक असा लहान साईजचा कांदा घ्यायचा आणि तो देखील थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. आता कांदा घालून सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं. आता या मिक्स केलेल्या सर्व साहित्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ छान घट्ट मळून घ्यायचं.
तुम्हाला जर वडे लवकर करायचे असतील तर पीठ थोडंसं सैल मळायचं.
आणि वडे जर तुम्ही अर्धा एक तासाने करणार असाल तर पीठ घट्ट मळून घ्यायचं. कांदा आपण मिक्सरला बारीक करून घातला आहे. तुम्हाला जर कांदा बारीक चिरून घालायचा असेल तर तुम्ही तसाही घालू शकता. पाहू शकता आपलं वड्यांचं पीठ छान घट्ट मळून झालं आहे.
आपण वडे करेपर्यंतच म्हणजे अर्धा ते एक तास पीठ असं झाकून ठेवायचं. याआधी आपण कोहळ्याचे वडे केले होते. कोहळ्याच्या वड्याच्या पिठाला आपण छान स्मोक दिला होता. तुम्ही या पिठाला सुद्धा स्मोक देऊ शकता. पाहू शकता आपलं वड्यांचं पीठ छान फुललं आहे.
जास्तीत जास्त एक ते दोन मिनिटं वड्याचं पीठ पुन्हा असं मळून घ्यायचं.
वडे आपल्याला जितके लहान किंवा मोठे करायचे आहेत तितका पिठाचा गोळा घ्यायचा. वडे थापण्यासाठी आपण बटर पेपरचा वापर करत आहोत. तुम्हाला जर प्लास्टिकची पिशवी, कॉटनचा रुमाल किंवा तेलाची पिशवी, दुधाच्या पिशवीचा देखील वापर करू शकता. बटर पेपरला आपण थोडासा तेलाचा हात फिरवला आहे. त्यावर वड्याचा गोळा ठेवून तो असा तळ हाताने छान पातळ थापून घ्यायचा. पाहू शकता आपला वडा छान थापून झालेला आहे. तो अगदी सहज असा हातावर घ्यायचा. वडे थापण्याआधीच एक साईडला कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आपण थापलेला वडा या गरम तेलामध्ये अजिबात घाई न करता हळूवारपणे सोडायचा. पाहू शकता अजिबात झाऱ्याचा स्पर्श न करताही आपला वडा छान टम्म फुगला आहे. वडा शेकवत असताना तो असा कढईच्या एका बाजूला घेऊनच तो पलटी मारायचा. वड्यांमध्ये हळद घातली नसेल तर वड्यांचा रंग हलक्या पिवळ्या रंगाचा होईपर्यंत तो छान तळून घ्यायचा. आणि जर वड्यांमध्ये तुम्ही हळद घातली असेल तर वडे असा गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे, म्हणजे वडे बाहेरूनच काय आतूनही छान शिजले जातात. आपण वडा तळत असतानाच एक साईडला दुसरा वडा असा थापून घ्यायचा आणि पहिला वडा तेलामधून काढण्याआधीच तो तेलामध्ये असा सोडायचा. त्यामुळे वड्यातील तेल नितळेपर्यंत तेलामध्ये घातलेला दुसरा वडाही छान फुलून असा वर येतो. ही टिप्स फक्त नवशिक्यांसाठीच आहे, कारण सर्वांनाच वडे व्यवस्थित थापता येत नाहीत आणि थापता आले तर ते तळता येत नाहीत. आता आपण पाहणार आहोत जर वड्यांचं पीठ थोडं पातळ झालं तर काय करायचं. त्यासाठी वड्याचा गोळा असा घ्यायचा आणि तो असा पेपरवर ठेवायचा. आपण बटर पेपरलाच असा फोल्ड मारत आहोत, तुम्ही मात्र त्यावर त्यावर अशी प्लास्टिकची पिशवी घालून त्याला असा वरून थापू शकता. त्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही आणि आपल्याला पाहिजे तसा पातळ थापता येतो. थापलेला वडा हाताला थोडंसं तेल लावून तो असा हलक्या हाताने हातावर घ्यायचा आणि तो अजिबात घाई न करता तेलामध्ये सोडायचा. पीठ पातळ असेल तरच हाताला तेल लावायचं, त्यामुळे वडा तेलात सोडताना तो हाताला चिकटत नाही आणि आपल्या वड्याचा शेपही बदलत नाही. वडा कढईतून काढताना तेल मात्र छान असं नितळवून घ्यायचं. याच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. तुम्ही एका वेळेला दोन वडे सुद्धा तळू शकता. वड्यांचे बरेच प्रकार आहेत. भाताचे वडे, भाजणीचे वडे, काकडीचे म्हणजेच तवशाचे वडे, कोहळ्याचे वडे. याआधी आपण कोहळ्याच्या वड्यांची रेसिपी केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक देखील शेअर केली आहे. असे वडे करून तुम्ही चिकन मटन बरोबरच काय तर कोणत्याही तुमच्या आवडत्या उसळ बरोबर सुद्धा खाऊ शकता.
वड्यांचे जितके प्रकार सांगितले तितक्या प्रकारचे वडे कोकणात आवर्जून करतात. आपले सर्व वडे छान तळून झाले आहेत. अचानक पाहुणे आले असतील आणि जर तुमच्याकडे वड्यांचं पीठ नसेल तर तुम्ही याच पद्धतीने बिनधास्त वडे करू शकता. पीठ मळायची टिप्स मात्र लक्षात ठेवायची. वडे लवकर करायचे असतील तर पीठ सैल मळायचं आणि जर उशिरा करायचे असतील तर पीठ घट्ट मळायचं. पाहू शकता आपले वडे तळून झाल्यावरही अगदी छान टम्म फुगलेलेच आहेत. वडे गरम असताना ते फोडायची घाई करायची नाही, कारण आपल्या हातावर त्याची वाफ येऊ शकते. पाहू शकता आपला वडा बाहेरूनच काय आतूनही छान शेकला आहे. येत्या होळीच्या तिखट सणाला तुम्ही देखील करा बिना भाजणीचे टम्म फुगणारे असे कोकणी वडे, कोंबडी वडे, मालवणी वडे सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.